नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मासोळ्यांच्या वाटणीत बोलणाऱ्या महिलेच्या डोक्यावर पाटी मारून केले जखमी. बाजारातून आणलेल्या बारीक मासोळ्यांची तिघे इसम वाटणी करीत असताना जोराजोरात बोलत असल्याने त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तिघेही वाटून घ्या असे बोलणाऱ्या महिलेस तिघांनी संगनमत करून मारहाण करीत गंभीर जखमी केल्याची घटना तीन जुलै रोजी रात्री साडेसात वाजताच्या सुमारास मोहाडी शहरातील चंडेश्वरी मंदिर जवळ घडली. या घटनेत पीडित जखमी महिलेच्या फिर्यादीवरून पिंटू अशोक मडावी वय पस्तीस वर्षे, अशोक आनंदराव टेकाम वय पंचेचाळीस वर्षे व राजू अण्णाजी कळमंजी वय बावीस वर्षे, सर्व राहणार मोहाडी यांच्या विरोधात मोहाडी पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यातील आरोपी पिंटू मडावी याने फिर्यादी महिलेच्या डोक्यावर दाराची पाटी मारली, तर इतर दोन्ही आरोपींनी थापडबुक्यांनी मारून गंभीर जखमी केले आहे. या घटनेचा पुढील तपास मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक सुषमा बाबरे करीत आहेत. लोखंडी रॉड व चाकूने जखमी करून जबरीने चोरी. दोन मोटरसायकलमध्ये झालेले भांडण सोडविण्याकरिता गेलेल्या इस्माला पाच लोकांनी लाथाबुक्क्यांनी मारीत लोखंडी रॉड व चाकूने जखमी केले आणि त्याच्या खिशातून जबरीने दोन हजार रुपये पळवून नेल्याची घटना भंडारा शहरात घडली. ही घटना चार जुलै रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास भंडारा शहरातील खामतलाव चौक येथे घडली. या घटनेत जखमी मंगेश अशोक मुरकुटे व एक्केचाळीस वर्षे राहणार भंडारा यांच्या फिर्यादीवरून अमन मस्तान, अनिकेत केकडा, कालू मेश्राम व दोन अनोळखी इसमांविरुद्ध भंडारा पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चालूरकर करीत आहेत.